ठाणे महानगरपालिकेच्या वतीने अनधिकृत फेरीवाल्यांविरोधात कारवाईसाठी गेलेल्या अतिरिक्त आयुक्त कल्पिता पिंपळे यांच्यावर व त्यांच्या अंगरक्षकावर झालेल्या हल्ल्यामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले असल्याने सिन्नरमधील फेरीवाल्यांकडे फळ आदी विक्रीकरिता कुठल्या प्रकारचे शस्त्र वापरण्यात येते याची रीतसर चौकशी व्हावी अशा आशयाचे निवेदन सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी दिले. नुकतेच ठाणे महापालिकेच्या वतीने येथील अनधिकृत फेरीवाल्यांविरोधातील मोहीम सुरू असताना एका माथेफिरू फळ विक्रेत्याने अतिरिक्त आयुक्त कल्पिता पिंपळे यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यात त्यांची दोन बोटे व त्यांच्या अंगरक्षकाचे एक बोट तुटले असल्याने सर्वत्र प्रशासकीय अधिकारी यांच्या मनात भीती निर्माण झाली असून त्या घटनेचे पडसाद सर्वत्र उमटले. म्हणूनच सिन्नर तालुका भाजपाचे तालुका उपाध्यक्ष तथा बारगाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते दत्ता गोसावी यांनी सिन्नरमधील फळ विक्रेते व फेरीवाले यांच्याकडे कुठल्या प्रकारचे शस्त्र याची नोंद शासन दरबारी ठेवावी या मागणीचे निवेदन देण्यात आले. त्यांच्या या मागणीचे निवेदन तहसीलदार राहुल कोताडे यांनी स्वीकारले असून यावेळी दत्ता गोसावी यांच्या समवेत सार्थक गोसावी, अजिज शेख उपस्थित होते. एस सी एन न्यूज साठी अक्षय गायकवाड.
ठाणे महानगरपालिका सहाय्यक आयुक्त कल्पिता पिंपळे अतिक्रमण पत्र घेऊन जात असताना ठाणे येथे त्यांच्यावरती झालेल्या हातगाडीवरती बॅड हल्ल्याचा आम्ही यावेळेस निषेध केला. सोबत महाराष्ट्रातील जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, गावच्या ठिकाणी, महानगरपालिका, नगरपालिका व ग्रामपंचायत ठिकाणी जे फळ विक्रेते त्यांच्याकडे असलेल्या हत्यारांची नोंद इथे व्हावी, तसेच सर्वत्र ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये या हत्यारांची नोंद व्हावी यासाठी आम्ही निवेदन आज तहसीलदार साहेबांना दिले.